मनोज जरांगेंचा नव्या सरकारला इशारा, उपोषणाची पुढच्या दिशा सांगितली. सायक्लोन फेंगल, ऐन हिवाळ्यात मुसळधार पाऊस कोसळणार, भूस्खलनाचाही धोका. फेंगल वादळाने वातावरणात मोठा बदल. ब्रह्ममुहूर्तावर कोणती स्वप्ने पाहणे मानले जाते शुभ? अजित पवारांमुळे शिवसेनेचे शतक हुकलं, शिंदे गटाच्या निशाण्यावर पुन्हा दादा. रोहित शर्माने खूपच युनिक ठेवलंय मुलाचं नाव, काय होतं अहानचा अर्थ? मी निवडणुकीच्या मैदानात असतो तर, मनोज जरांगेंचा पंढरपुराचा मोठा दावा. आता EPFO सदस्यांना मिळणार भरपूर परतावा, सरकारच्या निर्णयाने कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार पैसाच पैसा. अभिनेत्री शोभिता शिवन्नाची आत्महत्या, घरात आढळला मृतदेह. निवडणुकीनंतर मनसेतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर, पदाधिकाऱ्यांचा अविनाश जाधव यांच्यावर गंभीर आरोप. नवी मुंबईतील तुर्भे येथील एका घराला लागली आग.